हाय मित्रांनो, आमच्या पहिल्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. डाळ भात बनवला होता तेजूला, तिने डाळ भात जेवली वगैरे. नंतर आम्ही निघालो रिक्षावर. रिक्षावर बिछाना वगैरे लावला तिला झोपायला. ती तिथेच झोपते रिक्षावर असल्यावर आणि प्रवासामध्ये असलं की मग ती झोपतेच रोजच, म्हणून ते बिछाना रोज तिला करावाच लागतो. नंतर बिछाना वगैरे केला, टाळा वगैरे लावला, मग निघालो. ती तिची छोटी उशी, तिची खूप फेवरेट उशी आहे, ते तिला सोबतच लागते. नंतर रिक्षाची साफसफाई वगैरे केली. साफसफाई करूस तर तेजू खेळत होते, तिला बोलत बोलत साफसफाई वगैरे केली. नंतर बसवलं पाळण्यात, तिला मागे बसवलं की पॅसेंजरला बसू देत नाही म्हणून अगोदरच तिला घरूनच तिथे बसवून न्यावं लागतं. मागं डोक्याला लागन म्हणून ते ब्लँकेट लावलं आहे. शीट बनवून घेतलं पण ती लावत नाही. नंतर आम्ही निघालो कल्याणवरून डोंबिवलीला पोहोचलो होतो भाडं घेऊन.
का म्हणून रडती? झोप यायली तुमच्या बायला, झोप यायली, गरम होत.
तेवढ्यात ती खूप रडायला लागली, तिला झोप येत होती, ऊन पण लागत होतं,
तुला पप्पाने मारलं.
परेशानी होत होती म्हणून मी थांबले होते.
तुला ना ये मम्मा.
नंतर निघालो डोंबिवलीवरून, खालीच आले. तिथे मध्येच ट्रॉफिक लागली म्हणून थांबले होते. तेजू झोपली होती मागे, गरम होत होतं तरी पण झोपली ती. तिथे मागे फॅन लावून घ्यायचा आहे, मागे शीट पण बनवून घ्यायचं आहे. फॅन लावायला जागा नाही म्हणून फॅन लावला नाही. शीट बनवलं की मग ते बनवून घेईन मी फॅन लावायला. आज तेजूचा बड्डे होता म्हणून मेट्रोमध्ये गेलो.
इकडे बघ. चला.
जात नाही मी सहसा जास्त मेट्रोमध्ये, कारण टाईम भेटत नाही. आज बड्डे होता म्हणून गेलो होतो. केक वगैरे कट केला तिच्या तिथे, सेलिब्रेशन केलं थोडंफार नॉर्मल आपलं. नंतर घरी गेलो. Thank you.